नैवेद्य असो किंवा पाहुण्यांच्या ताटात वाढण्यासाठी काहीतरी गोडधोड किंवा मग घरातच खाण्यासाठी असो, मस्त पौष्टिक मोकळी सुटसुटीत Gulachi lapsi. नमस्कार, S B Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण खायला पौष्टिक आणि चवीला उत्तम असणारी गुळाची लापशी बनवतोय, तेही कढईमध्ये. recipe खूप सोपी आहे, शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशा छान छान स्वादिष्ट रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे गुळाची लापशी बनवण्यासाठी मी इथे लापशी घेतलेली आहे, म्हणजेच ही गव्हाची भरड आहे. तर ही बारीक भरड मी घेतलेली आहे आणि या वाटीने एक वाटी घेतलेली आहे गच्च भरून आणि वजनी प्रमाणामध्ये ही अडीचशे ग्रॅम लापशी आहे. तर बघा, एक चमचा तुपामध्ये आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर इथे तूप वितळलेलं आहे एक चमचाभर आणि यामध्ये आपल्याला ही लापशी घालायची आहे. तर लापशी दोन प्रकारची असते, एक एकदम बारीक असते आणि एक थोडीशी मध्यम जाड असते. तर बारीकवाली लापशी इथे मी घेतलेली आहे आणि ही थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे तुपामध्ये, थोडीशी फुलेपर्यंत फक्त भाजायची आहे. आणि इकडे मी ड्रायफ्रूटसुद्धा कट करायला घेतलेले आहेत. लापशी भाजता भाजता ड्रायफ्रूट्स आणि खोबरं मी कट करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पाववाटी खोबरं घेतलेले आणि दहा ते बारा बदाम आणि दहा ते बारा काजू घेतलेले आहेत. काजू बदाम ऑप्शनल आहेत, नसेल तर स्किप करू शकता. तर इथे लापशी भाजून झालेली आहे. जास्त वेळ लापशी भाजायची नाही आहे, जास्त ब्राऊन होऊ द्यायची नाही आहे, म्हणजे ही लापशी जर जास्त ब्राऊन झाली तर शिजत नाही. तर बघा इथे आपल्याला एक वाटी लापशीसाठी तीन वाट्या पाणी घालायचं आहे आणि जर कुकरमध्ये करत असाल तर अडीच वाटी पाणी पुरेसं आहे. तर दोन्ही प्रमाण मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ही लापशी आपण शिजवून घेणार आहोत. तर याला थोडंसं चेक करत म्हणजेच ढवळत ढवळत आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची आहे आणि इकडे तडका द्यायचा आहे आपल्याला लापसीला. तर तूप घालायचं आहे, साजूक तूप दोन वा दोन चमचे या तडका पॅनमध्ये आणि यामध्ये आपण चिरून घेतलेलं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर काजू आणि बदाम मी घेतलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त करू शकता किंवा मग नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर खोबरं घाला पण, आणि ओलं खोबरं जर किसून घातलं तर ही लापशी अजूनच उत्तम बनते. तर आता हे आपलं फ्राय करून झालेले आहेत ड्रायफ्रूट्स. तर लापसीमध्ये थोडंसं किंचित मीठ घालूया. तर गोडाच्या पदार्थामध्ये अगदी थोडंसं किंचित मीठ घातलं ना की हा गोडाचा पदार्थाचा चव या खूप वाढते. तर यामध्ये आपण हे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घातले आणि झाकण ठेवून आपण मस्त याला वाफाळून घेतलेले आहे, मस्त शिजवून घेतलेलं आहे. लो फ्लेमवरती आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर साधारणतः आपली ही लापशी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. चेक करूया एकदा.
तर थोडीशी कडक आहे. तर आता असं एवढं पाणी शिल्लक असेल लापसीमध्ये तेव्हा आपल्याला यामध्ये गूळ घालायचं आहे. म्हणजे थोडंसं पाणी असेल की गुळालासुद्धा पाणी सुटतं आणि अजून ही लापसी शिजण्यास मदत होते आणि ही लापसी खूप मस्त बनते या पद्धतीने केलेली. तर आता आपण झाकण ठेवून लो फ्लेमवरती या लापसीला मस्त शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय झाकण ठेवून आपण शिजवलेलं आहे. तर याला पाणी सुटलेलं आहे या लापसीला. तर आता या लापसीला आपण शिजवून घेणार आहोत असंच झाकण न ठेवता. तर एकदा चांगलं चमचा चालवत फिरवत आपण मस्त याला चेक करूया आणि ही लापसी आपण झाकण न ठेवता शिजवून घेऊया. तर यामध्ये मी जायफळची पूड घातलेली आहे पाव चमचा आणि पाच सहा इलायची मी असे ग्लासमध्ये कुटून घेतले साखर घालून, तर ते घालायचे आहेत आपल्याला. तर लापसी शिजत आल्याच्या नंतरनं जायफळची पूड आणि इलायचीची पावडर घालायची आहे. म्हणजे या लापसीला खूप मस्त असा सुगंध येतो आणि चवसुद्धा खूप मस्त येते. तर आता ही लापसी आपण झाकण ठेवून अशीच आपण शिजवून घेऊया. तर पाणी आटेपर्यंत मस्त शिजवून घेतली.
इथे तुम्ही बघू शकताय मस्त गुळाची पौष्टिक आणि मोकळी सुटसुटीत अशी ही लापसी बनवून तयार झाली. तर ही लापसी आपण सर्व करायला घेऊया. तर अशी डिशमध्ये घेऊन मी ही लापसी सर्व करणार आहे. तर ही लापसीची recipe तुम्हाला कशी वाटली एक कमेंट करून सांगायला विसरू नका आणि ही लापसीची recipe नक्की ट्राय करा घरी, खूप मस्त होते, खूपच मस्त बनते. तर ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.